नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले vetguru या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे गोचीड, पिसवा किंवा माशा तर यांचा नायनाट हा घरगुती पद्धतीने कशा प्रकारे करायला पाहिजे तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या बाह्य परजीवींमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या समस्या निर्माण होत असतात. आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते. आपले पशु जे आहेत तर ते वारंवार आजारांना बळी पडतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे काही दुधाचे उत्पादन आहे तर ते देखील कमी झालेले असते. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ जी आहे ती वाढ त्या ठिकाणी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ त्या ठिकाणी योग्य प्रकारे होत नाही. तर यांसारख्या अनेक समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस गोचीड, पिसवा, माशा यांचा त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव होतो तर या होत असतात. तर यामुळे मित्रांनो, यांचा आपण घरगुती पद्धतीने त्या ठिकाणी नायनाट करण्यासाठी यामध्ये आपण लिंबाचे पानं असतील, सीताफळाचे पानं असतील किंवा मीठ असेल, त्यासोबतच पाणी असेल तर यांचे जे काही मिश्रण आहे तर ते तयार करून आपल्या पशूंच्या अंगावरती आणि आपल्या गोठ्यामध्ये जर ते फवारून घेतले तर मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल की हे मिश्रण कसे तयार करायचे, याचा वापर कसा करायचा, तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.